जस काय मी आंधळी आहे, मला दिसत नाही. मला माझ्यासोबत घडेल आहे, जिथं मला पुरणाची पोळी खायची होती, हक्कानं मागितली होती खायची पुरणाची पोळी म्हणून बरं का. तर त्या पुरणाच्या पोळीमध्ये पुरणाच्या ठिकाणी काय भरणं चालू होतं, गव्हाचं पीठ. जसं मी. नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चालू आहे? झाले का जेवण खावणं? चला या बोरं खायला. बोरं आणलेत पा, बोरं किती आणलेत बोरं. बसले बोरं घेऊन सनी. पा बोर, एवढे बोर बरं का ना. गावाकून आलाय वाळवाना. वाळवाना म्हणता येत नाही मला, वाळवाना आहे का नाही. गावाकून आलेला वाळवण आहे. बोर, पपई.
तिच्या बहिणीने दिले काल वारतून दिले माझ्या हाती, मी गेलतो तर.
आपले सगळे पाहुणे रावळे गावाकडेच आहेत बरं, आपल्याला सोडून सगळे गावाकडेच आहे. पण वाळवाना कुठून येतोय पाहतात ना, एकच घर आहे का नाही. सगळ्याला बहिणी आहेत, कोणी बिगर बहिणीचं नाही. पण वाळवाना येतो फक्त माझ्या बहिणीच्या घरून.
आपल्या बहिणी गरिबाच्या घरी दिल्या, हातावरले ते मागून खाते, मोल मोल मंजूर करून खातेत ते, त्याच्यामुळे काही येत नाही आपल्याला. हिच्या बहिणी घरी आहे मरणाचं, उता आलंय, जळता जळत नाही, तर ते आपल्याला देते, खा बाबा तुम्ही, असं आहे.
पाहणार आहेत इड्याव इड्याव माझी बहीण ते पाहणार आहेत, टाकणार आहेत आम्ही.
मग मी काय म्हणलं, मग मी काय म्हणलं, चांगलं आहे ना म्हणलं.
हा मग
मग चांगलं आहे ना. काल ते मोठ्या साडू एक पपई दिली आणून, तोडून सण लगे करा तुळती मोठ्या साडू ना.
मग ते तर बोलणं तर त्याच चालू होतं ना, मधात वांगे काढून लावितात. हा
पपई. हा, पुन्हा मी येऊन मग किंवा आली तर मला उपारणं दिलं पा डोक्याला बांधायला, थंडी वाजून म्हणलं तरी अंगावर शाल देऊ लागले त्या, पण मी नाही आणलं. म्हणलं नका बाबा दवाखान्यासारखं म्हणलं ते अंगावर शाल म्हणलं. मग ती उपारणं दिलं घेऊन जा म्हणे. मग जेवण खावण केलं मस्त, पुऱ्या गिऱ्या भजे लय भारी भजे केलं ते, कांद्याचे पालका भाजी टाकून सनी पोटभर जेवण आलो. मग घरी मी भाकर तर खाल्ली, घरी आलो चहा घेतला, गोळी घेतली, तसं झोपलो. आता सकाळी नेरी केली. मी मेवणीकडे गेलो तर सोय होती.
जायच्या टायमाला इतकं बोलायला लागलं मला, मी का बळजबरी जाऊ का, मी कसं जाऊ, मी काहून जाऊ, आणि मला विचारतील ना तुम्ही कसं काय आले, काहून आले, असं म्हणायला लागले. आपल्या माणसाच्या घरी जायसाठी विचार करावा नाही लागत. आणि काहून कसं विचारतील ते, तुम्ही आले काहून नाही, कशामुळं आले असं विचारतील का? त्याला रक्त एक लागत आहे तेव्हा कुठं बी हे होत नाही. एका रक्ताच्या एक जिथं एक रक्त आहे तिथं गेलं ना माणूस, तिथं कधीच कोणी विचारणार नाही तुम्हाला. मायबापाच्या नंतर तेच असते आपल्याला विचारपूस करणारे. आणि तिथंच एवढा विचार करायचा जायला म्हणल्यावर मग तर जिथं विचार करावा लागतो तिथली गोष्ट इथं नका ना मांडू, हेच म्हणणं आहे. मग तुमचं काय म्हणणं आहे?
आपल्याला बी जरा कळत ना, आपण थोडी एवढे आडाणी आहेत. बायबा मंडळी गेलो आम्ही काल, तर आमच्यासाठी ते औषध बुडाला का नाही. आता ते घरी दोघं नवरा बायको, लेकरं नाहीत काय, लेकरं असले लेकरं करतात, पण ते दोघं नवरा बायको आहेत, पण बुडाल ना.
त्याचं बुडू द्या, त्याचं नका तुम्ही विचार करू. तुम्हाला जायचंय, तुमच्या जाण्याच्या याच्यात तुम्ही विचार करू नका. मी त्याच्या घरी कसं जाऊ, मी गेल्यावर मला विचारतील का, मला म्हणतील का तू का, तुम्ही काहून आले, कशामुळे आले, कशासाठी आले, याचा विचार नका करू. तुम्ही त्याचा विचार नका करू, फक्त तुम्हाला जायचं तुम्ही विचार करू नका. तुम्ही बिंदास जा. आणि ज्या दिवशी तुम्हाला नाही ते जर ते ना तुम्हाला काना डोळा केला त्या दिवशी मला येऊन बोला, जशी मी तुम्हाला बोलते तशी.
ते का
जसं माझ्यासाठी काना डोळा होतो, जिथं मला पूर्णाच्या पोळ्या खायच्या त्या पूर्णाच्या पूर्णाच्या ठिकाणी काय भरल्या जातं चपातीमध्ये, गव्हाचं सुक्कं पीठ. जसं काय मी आंधळी आहे, मला दिसत नाही. जिथं मला खटकत आहे तिथं मी द्यायला बोलून दाखवते. तसं जिथं तुम्हाला खटकन ना तिथं मला बोलून दाखवा. तर मग मला विचारपूस करण्याची माझ्या ताकद आहे तशी तुमच्यात नाही, त्याच्यामुळे तुम्ही गप्प बसतात. पण मला विचारपूस करण्याची माझ्या ताकद आहे, मी विचारीन द्यायला की काहून माझा नवरा आला होता तुमच्या घरी, असं काहून झालं का तसं काहून झालं, असं मी विचारते ना. जिथं तुम्हाला कमी कुठं पडत तिथं इकडे इथं तिथं कशाला नेता, आणि कोणत्या गोष्टीचा इकडे विचार करीत जातो आपण तसं तिकडे तिकडे विचार करीत जाण्याची गरज नाही, आहे का नाही? मला माझ्यासोबत घडेल आहे, जिथं मला पुरणाची पोळी खायची होती, हक्कानं मागितली होती खायची पुरणाची पोळी म्हणून बरं का, तर त्या पुरणाच्या पोळीमध्ये पुरणाच्या ठिकाणी काय भरणं चालू होतं, गव्हाचं पीठ. जसं मी आंधळी आहे, मला दिसत नाही, असं लय अवघड आहे. आपण मग मी तेच म्हणते, मला इतकुल्या इतकुल्या गोष्टीहूनच तसं आहे.
उठ उठू ना.
उठ उठ, कशाला झोपली?
काय सांगून फायदा आहे? त्याच्यामुळं मन जायचं मन बी होत नाही आणि इच्छा बी होत नाही आणि काहीच नाही. तुम्ही लांबून टोमणे मारतात, लांबून लांबून. तुम्हाला आमकं नाही लागत, तुम्हाला तमकं नाही लागत, तुम्हाला फलं नाही लागत. अरे तुम्ही मनगट धरून विचारा ना, तुम्हाला कशामुळे नाही लागत, का तुम्ही कशामुळे आमच्या घरी येत नाहीत म्हणून सण हे मनगट धरून तुम्ही विचारा, आहे का नाही? तर मग आम्हाला बी समजेल, तुम्हाला बी कळत कशामुळे येत नाही. तुमच्या घरी दुसरे पाहुणे आले त्याला पुरणाच्या पोळ्या होत्यात आणि आम्हाला मंदिरात काढून देण्यात येतंय जेवायला. मंदिरामध्ये जे मंदिरात भंडारा चालू आहे त्या मंदिरात काढून देण्यात येते आम्हाला, तिथं जा जेवायला म्हणून सनी. आणि तिथं जाऊन जेवून वापस आले, तिथं जेवणच भेटलं नाही. आम्ही आलो तिघं माझे लेकरं जेवून सनी. माझे लेकरं तर इतकुले इतकुलेच होते, काय खात होते, काय खात
सांगा राहू द्या ना. आता बोला ना.
काढ नाही.
होते.
आता बोला ना.
तर आम्ही तिघं माझे लेकरं जेवून आलो, पण स्वतः उपाशी आले आणि उपाशी येऊन सनी काय खाल्लं, चपातीचे आपण कुटके काढून ठेवत नाहीत का, असे काठं मोडून ठेवते.
सांगितलं बोल लागले.
कोणा कोणाला चपातीचे काठं आवडत नाही, ते काढून ठेवलेले काठं खाल्ले. तोंडावर सांगते मी, खोटं बोलत नाही. आणि हीच गोष्ट मांडणार माझ्या पुढे जर इशा आला तर असं घडतंय म्हणून आम्ही जात नाहीत आणि येत नाहीत. आणि ईशा काय येतो की त्याला फलन लागत नाही, त्याला आमकं लागत नाही, असं आहे. तर मी विचार करीत विचार त्याच्यावर निघलं बरं का ते. त्यानं काल मला ते बोलण्याला भाग पाडलं, त्याच्यामुळं मी आज बोलू राहिले की तुम्ही जा दिनदास, जिथं तुम्हाला कमजोरीपणा व्हा तिथं तुम्हाला तुमच्यासोबत जर तसं झालं ना, जे माझ्या संग घडतंय, मी तुमच्या संग येते आणि माझ्या संग घडतंय ते तुमच्या संग जर घडलं तर मी तिथं विचारायला उभी आहेच का नाही.
बोलू ना.
आणि आपल्याला मायबापाच्या नंतर ना आपला बियायचा सहारा असतो. भाऊ झालं, बहीण झालं, हे हेच राहतात आपल्या एकमेकाच्या घरी जाणं येणं म्हणलं तर. मायबाप नसले ना तर तेच असते. पण तिथं वागणूक जर आपल्याला अशी भेटत असेल तर दुसऱ्या वेळेस तुम्ही जाता का? तुम्हाला जर हे वागणूक तिथं गेल्यावर भेटली तर होईन का तुमचं मन जायला? व्हिडिओ मा चांगला मोठा झाला आहे ना, आता त्याला कटकुट करायची काहीच गरज नाही बाळा, तुला डायरेक्ट टाकायचंच काम. चल बस झाला आता, बस झाला आता, चला बाय बाय.
आता आता बोलायचे नाही काही.
याला याला उठ.